त्यानंतर आपले माननीय शिवशंकरजी राजे यांचा आपल्याला एक वाढदिवसानिमित्त सत्कार करायचा आणि आपले शेतकरी आहेत बापूसाहेब पवार यांनी त्यांची संत्र्याची पट्टी 1 लाख रुपयांची धनादेश आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते आपले उमेदवार निलेशजी लंके यांना सुपूर्द करावा अशी विनंती करतो. किरणजी लंके यांना मी स्टेजवर येण्याची विनंती करतो. यानंतर बापूसाहेबजी पवार या शेतकऱ्याने त्यांची संत्र्याची आलेली पट्टी 1 लाख रुपयांचा धनादेश लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने आदरणीय आपले उमेदवार निलेशजी लंके यांना ते धनादेश दिलेला आहे. त्यानंतर भारत देशाचे नेते,
maharashtra चा बुलंद आवाज, maharashtra चा बुलंद आवाज.
भाषणापर्यंत आवाज वाचलाय, त्यामुळे आता तो काही उघडणार नाही. आपल्या सगळ्यांचे नेते बाळासाहेब थोरात आजच्या या अत्यंत महत्वाच्या कार्यक्रमासाठी इंदूर या ठिकाणी उपस्थित राहिलेले अहिल्यादेवी आणि मल्हारराव होळकरांच्या कुटुंबाचे वारसदार यांच्या निवडीच्यासाठी आपण सगळेजण अतिशय उत्सुक आहोत. ते असे आपल्या सगळ्यांचे अत्यंत लोकप्रिय उमेदवार निलेश लंके,
Thackrey.
व्यासपीठावरचे शिवसेना, आप, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, डावे उजवे कम्युनिस्ट पक्ष, या सगळ्या पक्षांचे या ठिकाणचे नेते आणि हजारोच्या संख्येनं तुम्ही बरेच वेळ या ठिकाणी आहात, तो आपण सगळे बंधू भगिनी. बऱ्याच दिवसातून आज मी गांधी मैदानावर बोलतोय. एक काळ असा होता की नगरला माझी सभा म्हणजे नसेल की गांधी मैदानावर असतात आणि या मैदानाला इतिहास आहे.
अनेक प्रश्नांच्यासाठी आम्ही लोकांनी या ठिकाणी सभा घेतली. आणि आज गेले काही दिवस निलेश लंकेने जी यात्रा काढली होती, गावगाव गेली, लोकांना भेटली, त्यांची सुखदुःख समजून घेतली आणि आपल्या सगळ्यांची उद्या आपल्या खांद्याची जबाबदारी पडणार आहे ती सोडण्याच्यासाठी, पेरण्याच्यासाठी स्वतःची तयारी केली असं सांगितले. आणि त्या यात्रेचा अर्थ सांगत होती किंवा सगळ्यांच्या वतीने निलेश लंकेंना यांच्याकडनं भरपूर धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की जे काम हातात घेतलं त्यांच्यासाठी घेतलं, त्यांच्याशी पहिल्यांदा त्यांनी सुसंवाद साधला. माझ्या भाषणामध्ये आलं की त्यांच्याबद्दल एक प्रश्न उपस्थित केला की पार्लमेंटमध्ये कोणत्या भाषेत बोलाल. आता हा प्रश्न ज्यांनी उपस्थित केला ते पार्लमेंटचे सभासद होते. तुमच्या माहितीसाठी सांगतो आणि त्यांना हे समजायला हवं होतं, पार्लमेंटमध्ये कोणत्याही भाषेत बोलायचा अधिकार आहे. पार्लमेंटमध्ये मी स्वतः कधी इंग्रजीत बोललो, कधी हिंदीमध्ये बोललो आणि शुद्ध मराठीत सुद्धा बोललो. मराठीत बोलायचा अधिकार त्या ठिकाणी आहे आणि तुमच्या भाषणाचे शब्दशः हिंदी आणि इंग्रजीमध्ये तिथं भाषांतर होतं. त्यामुळे निलेश लंके या जिल्ह्याच्या लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडतील, ते प्रधानमंत्र्यांच्या पुढे जातील आणि ते हिंदी आणि इंग्रजीमध्ये सगळ्या भाषा समजणाऱ्या लोकांना कळतील, त्या भाषेची चिंता करायचं कारण नाही. आज या ठिकाणी एका गोष्टीचा मला आनंद आहे आणि मला असं समजलं निलेश लंकेंच्या पत्नी राणी लंके तिच्या खाली बसल्या. आता त्या बसल्या, माझी मोठी आठवण दिसली, कारण त्यांच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे.
आणि त्यामुळे त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून मी तो फुलं आणून ठेवली, पण त्यांनी दुसऱ्या त्यांचा स्वभाव असाच आहे, स्वतःसाठी काही ठेवायचंच नाही. पण ठीक आहे, तुम्हा सगळ्यांच्या वतीनं या दोघांचंही मी अंतःकरणापासून अभिनंदन करतो. आणि निलेश लंकेंच्या पेक्षा सुद्धा राणी लंकेचं मी अभिनंदन करतो की असा नवरा त्यांनी सांभाळला.
सिग्नल गेलाय. अरे संख्या, सिग्नल गेलाय. तीन पॅनल बघायचे.
अखंड लोकांच्यात असतो, घरात राहत नाही.
हा. शेवटचे ना. जा तिथून, त्यांना सांग ग्रीन वाला आहे म्हणा.
करोनाचं संकट आलं, मला दिवस आठवत नाही, पण महिना नाही हे ग्रस्त कधी गेलाच नाही.
उभा राहा. चल लवकर.
तर ठीक आहे, ते गेले नाही, ते लोकांची सेवा करण्यासाठी, रुग्णांची सेवा करण्यासाठी, आणि ते काम त्यांनी अखंडपणाने केलं.
अहो, क्लायंट बोंबला. जाऊन दे ना. हे जा. अय, पण तेवढंच.
आणि म्हणून पार एक अतिशय हिरा नुसता जगात इंडियाला दिला नाही तर maharashtra ला अनेक गोष्टी त्यांनी केल्या.
दुसरी कोणची वायर नको काढू हा. बंद नको पडू दे. तीच वायर बदल. जा.
कधी मला मुली नसतात, शाळेत जाणाऱ्या मुली तीन तीन चार चार वर्ष चालत आहेत, त्यांच्या लक्षात आहे, लक्ष असतं. आणि 8,000 मुलींना सायकली मोफत दिली. ते लहान गोष्ट, ते केलं काम ते. अशी अनेक कामं त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केली. त्यामुळे लोकांच्यासाठी आपलं जीवन आहे हा निर्णय या पश्चिम आहे. आणि अशांत आज या ठिकाणी लोकसभेच्या साठी आपण चर्चा करतो आहोत. माझी खात्री आहे की तुम्ही मोठ्या मताने त्यांना विजय केल्याशिवाय राहणार नाही. पण त्या टीका करतात, टीका करणारे लोक त्याच्याबद्दल मला काही जास्त बोलायचं नाही.
लाख सव्वा लाखाला काय म्हणले? काय का?
ते टीका करतात माझ्या कसं
हा, जाऊ दे. जाऊन नाही दिलं.
बाळासाहेबांचा त्यांचा अत्यंत आवडता विषय, तर बाळासाहेबांच्या जरा जास्त टीका करतात.
काय म्हणले? हा, काय जाऊन दे.
पण या लोकांना हे आठवत नाही की त्यांच्या सार्वजनिक जीवनामध्ये बाळासाहेब असो किंवा माझ्याकडे असो, काही ना काहीतरी मदत ही त्यांना झाली. कदाचित बाळासाहेबांना आठवत असेल तर नसेल, बाळासाहेब विखे यांना निवडणुकीला उभं राहायचं होतं. मी maharashtra चा मुख्यमंत्री, त्यांची निवडणूक सोपी नाही. त्यांना यश संपादन करायचं असेल तर भाऊसाहेब थोरातांची त्यांना मदत हवी आणि ती मदत मिळेल याची खात्री त्यांना नव्हती. माझ्या पुढे हा प्रश्न मांडला. या जिल्ह्यात दौऱ्यावर रात्री 1 वाजेपर्यंत माझ्या बैठका चालू होत्या आणि त्यानंतर हा प्रश्न माझ्या पुढे मांडला. मी बाळासाहेबांना म्हटलं की चला गाडीत बसा, आपण जोऱ्याला जाऊया, भाऊसाहेब थोरातांच्या गावी भाऊसाहेबांना भेटूया, त्यांची काही तक्रार असेल, आपली काही चूक असेल तर माफी मागूया, दुरुस्त करूया. आणि प्रॅक्टिकली रात्री 3 वाजता जोऱ्याला बाळासाहेबांना मी घेऊन गेलो. भाऊसाहेबांना झोपेतनं उठवलं, त्यांच्याशी विचारविनिमय केला, झालं गेलं विसरून जा विनंती केली. त्यांनी मोठ्या अंतःकरणाने सगळ्या गोष्टी माफ केल्या आणि शब्द दिला की आम्ही तुम्हाला मोठ्या मताने विजय करू आणि तो विजय त्यांनी संपादन करता.
कॅमेरावाल्याला वर कॅमेरावाला पवार साहेब वर स्क्रीन.
आणि त्यामुळे ज्या लोकांना त्यांची राजकारण असते, म्हणजे संसदेची, त्याच्या आधी जिल्हा परिषद सरकारी संसद ते होते, पण लोकसभेला जाण्याचा रस्ता ज्यांनी खुला केला, आज त्यांच्या कुटुंबाच्या टीका टिप्पणी करत, याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच आहे की माणुसकी आहे. अनेकांच्या टीका केली जाते. आता या लोकांच्याबद्दल काय सांगायचं? जे लोक किती पक्ष होते, किती शिवसेना होती, शिवसेना होती, काँग्रेसमध्ये आले, विरोधी पक्ष नेता नाही, विरोधी पक्ष नेता पद उपभोगलं, ते सोडून गेले, भाजपमध्ये गेले आणि आता मंत्री म्हणून त्या ठिकाणी बसले आणि आज टीका टिप्पणी करत असतात. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या लोकांना आत्मविश्वास नाही. निवडणुकीला उभे राहतात त्यांना मीडिया सरकारची चिंता ही नक्की वाटत असते.
हॅलो,
मी जाहीरपणात सांगतो, जबाबदारीने सांगतो, मुंबईच्या एका उद्योगपतीला माझ्याकडे पाठवलं 3 आठवड्याच्या पूर्वी.
माझ नक्की नाही घरी मी थोड्या वेळाने फोन करतो. बघतो काय काम संपून दे फोन. का ग?
ते उद्योगपती माझ्याकडे आले म्हणजे काय कारण नाही म्हणजे महसूल मंत्र्यांची विनंती, म्हणजे महसूल मंत्र्यांची विनंती तुमचा काय संबंध नाही, थोडे आमचे संबंध त्यांचे असतात. त्यांनी एक मला विनंती केली की काही करून पवारसाहेबांच्याकडे जा आणि पवारसाहेबांना सांगा की निलेश लंके सोडून दुसरा कुणी उमेदवार नाही. मला स्वतः केली. त्यांना निलेश लंकेचं नाव आलं त्यावेळी त्याची झोप झाली. हे माझ्या दादाच्या संबंधी कधीच त्यांनी पाऊल टाकलं नाही. त्यांनी एका मोठ्या माणसाला माझ्याकडे पाठवलं. त्याचा अर्थ हा आहे की तुमच्याकडे सत्ता असली, तुमच्याकडे साधनं असली, पण इथं माणुसकी आणि सामान्य माणसाचं प्रेम हा खजिना ज्यांच्याकडे आहे त्या नवीन सरकार मी अधिक बोलण्याच्यासाठी या ठिकाणी उभा नाही. वेळ बराच झाला, निवडणूक महत्वाची. या निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न आधीच्या वक्त्यांनी भाषणात सांगितले. कुठे शेतीचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, तरुणांना रोजगाराच्या संबंधीचे प्रश्न, उपेक्षित समाज, महिला यांच्या होणाऱ्या अत्याचाराचे प्रश्न, आणि हे सगळं बदलायचं असेल तर एक भक्कम सरकार त्या ठिकाणी असतं. आज ज्यांच्या हातामध्ये सरकार आहे त्यांना लोकांच्या प्रश्नाच्या संबंधी यत्किंचित असणार नाही. अनेक गोष्टी करतायत. त्यांच्याबद्दलची टीका समज देशामध्ये केली, लोक त्यांच्याबद्दलची चिंता ही व्यक्त करतात. त्यांच्या हातात सत्ता गेली तर पुन्हा लोकशाही आणि संविधान हे शिल्लक राहायचं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय कष्टाने घटना आपल्याला दिली, त्यामुळे हा देश एकसंघ झाला. भारताच्या आजूबाजूच्या देशामध्ये अशी घटना नव्हती, त्यामुळे अनेक संकटाला त्या देशाला तोंड द्यावं लागलं. पाकिस्तानचं उदाहरण घ्या, तिथं हुकुमशाही होती. बांगलादेशचं उदाहरण घ्या, तिथं हुकुमशाही होती. श्रीलंकेचं उदाहरण घ्या, तिथं हुकुमशाही होती. नेपाळचं उदाहरण घ्या, तिथं हुकुमशाही होती. भारतामध्ये कधी हुकुमशाही नव्हती. आणि त्याचं महत्वाचं कारण बाबासाहेब आंबेडकरांनी अशी घटना आपल्याला दिली की त्या घटनेच्या जोरावर हा देश एकसंघ राहिला.
पण चिंता ही आहे की त्या घटनेच्या संबंधित त्याच्या चुकीचा विचार हा राज्यकर्त्यांच्या मनात येतो का काय, अशी शंका आमच्या मनात आहे. आणि त्याचं कारण की बंगलोर एका नेत्याचं भाजपच्या एक विधान माझ्या वाचण्याचं, त्या नेत्याचं नाव हेगडे. हेगडे कोण होते? केंद्र सरकारमध्ये मंत्री होते आणि त्यांनी बंगलोरला भाषण केलं, या देशाची घटना दुरुस्त करून बदलण्याच्यासाठी मोदी साहेबांना अधिकार हवा आहे आणि त्यासाठी मोदी साहेबांना या ठिकाणी विजय करा. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्याच्यात बदल करण्याचा विचार हा तुमच्या मनात नाही. आज सगळे सांगतात की असं आम्ही करणार नाही, तर करणार नाही. आणि हेगडेंनी तुमच्या मंत्र्यांनी असं विधान केलं कसं? याचा स्वच्छ अर्थ की या लोकांचे सामान्य माणसाच्या अधिकारावर व्यक्तींचे विश्वास नाही. सत्ता हातात घेतली आणि त्या सत्तेचा गैरवापर करते, तुम्हा सगळ्यांना संकटात टाकते. ते जर येऊन द्यायचं नसेल तर या ठिकाणी लंकेंना विजय केला पाहिजे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये भाजपचा पराभव हे करणं तुमच्या माझ्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची. अजून सुरुवात आहे. सुरुवात झाल्याच्या नंतर माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, ज्या गावात तुम्ही जाता, ज्या ठिकाणी तुम्ही जाता, आजूबाजूच्या प्रत्येक माणसाला लंकेची निवडणूक त्या व्यक्तीच्या भवितव्याच्या दृष्टीनं किती महत्वाची निवडणूक आहे हे त्यांना समजेल. त्यासाठी त्यांना बरोबर जे काही तुमचे प्रश्न असतील त्या प्रश्नाचं मार्ग काढून हा दौरा इथे व्यापारी लोक होते, इथे उद्योजक होते, त्यांनी दोन प्रश्न सांगितले. व्यापाऱ्यांच्या मध्ये इथे दहशत आहे, नगरसारख्या शहरात दहशत आणि दहशतीमुळे व्यापाऱ्यांना चिंता वाटावी अशी स्थिती. आणि उद्योजक आहेत, त्या उद्योजकांनी सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांनी नगरच्या औद्योगिक MIDC मध्ये काही नवीन कारखाने घ्यावे, त्या MIDCचे काही प्रश्न आहेत, ते प्रश्न सुरू आहेत, याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. मी निलेश लंकेंना एवढं सांगतो की तुम्ही या मतदारसंघाचे प्रश्न त्याच्यात जे काही करायचं असेल तर तिथले खासदार भाव तयार करा. हे जे दोन प्रश्न आहेत, MIDCचे आणि व्यापाऱ्याचे, हे दोन प्रश्न सोडवण्याच्यासाठी तुम्हाला हवं असेल तुम्हाला आणि या ठिकाणी उपस्थित असलेले बाळासाहेब थोरात, आम्हा दोघांना कधी बोलवा, हे प्रश्न कसे सुटत आहे हे आम्ही बघतो आणि त्या सगळ्याची जबाबदारी मी स्वतः घेतो, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद पवार साहेब. आपण maharashtra चा दिल्लीचा बुलंद आवाज नक्कीच आमच्या आज नगर दक्षिण वासियांमध्ये.